राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला लागतो शुक्रवार मालेगाव बैल बाजार. तर मित्रांनो, आज तीन मेचा हा बैल बाजार आहे, तुम्ही बघू शकता. काय सांगितलं भाऊ याचे?
जोडीचे पंच्याहत्तर सांगितले भाऊ.
पंच्याहत्तर. कमी जास्त?
होऊन जाईल ना.
कामा वगैरे रे दादा?
सर्व कामाला कंप्लीट आहे दादा ते.
सर्व काम लोखंड्या वगैरे
सर्व डायरेक्ट कंप्लीट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, भाऊ व्यापारी चांगले चांगले जोड्या येत राहता.
अरे ये रे त्याला
हे पण भाऊच्याच जोड आहे.
हो काय
हा दिला गेला आहे का? कितीला गेला? सत्तावीसचा गेला आहे का? भाऊकडे सगळी गॅरंटी मिळते भाऊ. सत्तावीसला गेलाय भाऊ. ती बाजूची जोडी पण आपलीच आहे का? ही जोडी पण तुम्ही बघू शकता. आज गावरान बैल बरे झाले मित्रांनो. ही पण एक गावरान जोडी आहे, तुम्ही बघू शकता. व्यवहार चालू आहे तिचा. मित्रांनो, ही बी जोडी आहे, तुम्ही बघू शकता. बघ, हे मालेगाव बाजारात आलेल्या आजच्या जोड्या आहे तिने. काय सांगितलं काका जोडीचे? सत्तर हजार. दाताला किती काका आहे? पूर्ण झालंय का? तर ना शेतकरी माल आहे, दाताला पूर्ण झालंय. जोडी तुम्ही बघू शकता, जोडी खूप भारी आहे. राम राम काका, काय सांगितले काका जोडीचे?
त्यांचे बावन्न हजार रुपये.
बावन्न हजार रुपये. कमी जास्त? कामाची गॅरंटी वगैरे?
दोन पैसे शंभर रुपये देऊ.
दाता वगैरे किती दाताला?
करदात करायला.
करदात करताय का? तर मित्रांनो, करदात जोडी जोडी बघू शकता. गावरानी पेढे आहे तसे काय. काका पण व्यापारी आहे. दरवेळेस मालेगाव नांदगावचे मार्केट करता तुम्ही नक्की त्यांच्या दावणीला भेट घ्या. गावरानी वगैरे बैल आणतात ते चांगले चांगले.
तेव्हा तिकडे दोन दिले बस.
दोन दिल्या गेले का?
हॅलो.
तर मित्रांनो, ही जोडी पण बघू शकता, गावरान दिल्या गेलेली आहे.
मालेगाव मार्केट मा
हे बा दिल्या गेली. बाबा गाडी बोलवत आहे. बाबा घेतली का हो? घेतली का? कितीला घेतली बाबा?
नाही का? किंमत नाही झाली आहे, फक्त व्यापाऱ्याकडनं घेतली आहे, गॅरंटीवर चालले आहे बैल. तुम्ही बघू शकता गावरान बच्चे आहे दोघे. तर मित्रांनो गावरान बच्चे तुम्ही बघू शकता, हे पण दोघे गावरानी पेढेच आहे. भाऊ काय सांगितले रे? काय सांगितले? पंचेचाळीस हजार. कामाला वगैरे रे दादा? लोखंड्या वगैरे सगळं चालू आहे का? लोखंड्या पण चालू आहे असं आहे का?
ताकद एक बी बैल ताकद नाही. बैल आसरा बैल होता.
तर मित्रांनो इकडं व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
इकडे माऊली, या इकडे बैल पाहून घ्या. हो माईल मालक, हे बैल कोणी घेतले? हो मालक इकडे, मीडिया चालू इकडे इकडे इकडे. अहो बैल हातात धरा तुम्ही, आम्ही तर रोज धरतो, आम्ही रोज मीडिया मध्ये येतो.
तो मित्रांनो तुम्ही बघू शकता.
या
तुम्ही तुमच्या तयारीत राहशाल.
हे बैल दिले माऊली.
घेतल्या गेले का? हो दिल्या गेले का?
हो दिले दिले,
कितीला गेली जोडी?
ते एकसठ हजार
एकसष्ट हजाराला गेले.
एकसठ हजार रुपयाला बैल दिले,
तर मित्रांनो दोघे गाव,
कशा पड्याची गॅरंटी वॉरंटी राहील, ते काही टेन्शन नाही घ्यायचं.
सगळी गॅरंटी राहील.
तर मित्रांनो मालेगावमधील झालेला व्यवहार आहे, एकसष्ट हजारला गेलेले.
आणि हे आमचं पोरग आहे.
तुम्ही बघू शकता जोडी एकदम भारी आहे. गाव एकसष्ट हजारला गेली, गॅरंटी वगैरे दिल्या गेलेली आहे. ठीक. तर मित्रांनो तुम्हाला आता शंकर भाऊचे दावण दाखवतोय. शंकर भाऊच्या दावणीला पण आज बरेचसे चांगले बैल आले, बघू शकता तुम्ही. ही पण जोडी म्हणजे जोडी आहे. जोडी तुम्ही बघू शकता. काहींचा व्यवहार पण चालू आहे, इकडे सिंगलचा व्यवहार चालू आहे, सिंगलचा व्यवहार चालू आहे इकडं. मित्रांनो बा सिंगलचा व्यवहार चालू आहे.
मुंडी आलाय तरी बैल परत बैल नाही, फक्त बेन वापस मागे द्यावा.
शंकर भाऊंच्या दावणीचा व्यवहार दाखवतोय भाऊ. मालेगावमध्ये म्हणजे सर्व गावरान वगैरे जोड्या आणता एकशे एक. आता इकडं बी तुम्ही बघू शकता. काय मित्रांनो हिचा व्यवहार चालू होतोय. जोडी आहे ही पण पटलेली आहे.
बैल एक जोड लागेल.
मग
ए भैया पुढे बी पाय बैल बाबा गरिबी द्यावी तसाच येतात.
मित्रांनो याचा व्यवहार चालू आहे शंकर भाऊंच्या दावणीवर. भाऊ गावरानी बच्चे काय विशेष एकदम गंभीर.
नक्की मालेगाव, nampur, Dhule इथे दोघे तिघे चारी मार्केटला यांची दावण लागते. याच्या पहिले पण मी माझ्या चॅनलवर त्यांचे व्हिडिओ बनवले, तुम्ही बघू शकता. त्यांनी आत्तापर्यंत सर्व गावरान बच्चेच आणले. हे त्यांच्या दावणीचे.
संदीप तो बैल बाहेर काढा.
तर नाही व्यवहार झाला आहे, तुम्ही बघू शकता गेला आहे.
ऐ थांबा बरं, मी लगेच म्हणू.
जोडी गुलाल टाकताय. मित्रांनो याचा व्यवहार चालू आहे, जोडी पाहू शकता. भाऊंच्या चाबूकमध्ये आवाज आहे. हा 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 व्यवहार चालू आहे मित्रांनो जोडीचा. करदात बच्चे आहे दोघं.
आम्ही दिलाय ना तिथं चार करेट फळांगू बाबा.
याचा व्यवहार चालू आहे आता.
गाडी थांबा दोन मिनिट.
सगळी गॅरंटी देतात दोघे खांद्या वगैरे.
रामश्याम आहे तुम्ही.
स्वतः त्यांना घ्यायचे त्यांच्या हातात दिले.
हे ना आता तिकडे.